हा निधी कशा प्रकारे खर्च करणार आहे?
HOD Satyendra सांगा.
शासन निर्णय 25 जून 2018चा जो आहे, त्याच्यानुसार दिव्यांगांना सामूहिक लाभासाठी आपण 50% खर्च करतो आणि वैयक्तिक लाभासाठी 50% खर्च करतो. त्यामध्ये जे दिव्यांग व्यक्ती आहेत, त्या दिव्यांग व्यक्तींना त्यांची उपजीविका किंवा जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना त्यांचं उदरनिर्वाह करता यावं यासाठी झडपीच्या माध्यमातून प्रति दिव्यांगांना आपण 15,000 प्रमाण देतो. 2025-26मध्ये आपण 777 एवढे दिव्यांगाची निवड केली आहे आणि त्यांना ते लाभ आपण दिलेला आहे.
थोडासा तुमचं दिव्यांग स्मार्ट ॲप आणि जे वेबसाईट आहे त्याबद्दलही सांगा.
Yes. आणि यावर्षी आपण दिव्यांगासाठी एक वेबसाईट तयार करतोय. या वेबसाईटच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जे दिव्यांग आहेत, मुळामध्ये या संपूर्ण दिव्यांगाची नोंद आपल्याकडे पूर्णपणे अद्ययावत नाही आहे. जवळपास आपल्याकडे 1310 ग्रामपंचायती आहे आणि या 1310 ग्रामपंचायतीमध्ये एकूण दिव्यांग किती आणि त्यांना त्यांची काय नीड आहे, त्यांना त्यांची काय आवश्यकता आहे, त्या पद्धतीने आपल्याला योजना करण्यासाठी हे वेबसाईटच्या माध्यमातून आपण करतोय. आणि यासोबतच पुणे किंवा परभणी या ठिकाणी जे दिव्यांगासाठी जे दिव्यांग भवन जे केलं आहे, ते आपण DDRCच्या माध्यमातून त्याच्या अनुषंगाने आपण चालू आहे की एकाच ठिकाणी दिव्यांगांना ज्या बेसिक ज्या त्यांच्या उपचाराच्या अनुषंगाने ज्या सोयीसुविधा आहेत आणि जे वाडियासारखी जी इन्स्टिट्यूट आहे मुंबईची, जी मोफतमध्ये त्यांना ती मदत करते, तर त्या अनुषंगाने आमचा अंतिम टप्प्यात आहे, त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही काम करतोय.
2012चा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय आहे, ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगाच्या जन्म मृत्यूची नोंद हवी. आपण आता सांगताय की दिव्यांगांची नोंदच आपल्याकडे नाही, परंतु शासन निर्णय तर 2012चा आहे ग्रामविकास विभागाचा. ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगांच्या जन्म आणि मृत्यूची नोंद होणे गरजेचे होते.
नाही, नोंद आहे, त्याला डिजिटाईज करतोय.
ऑनलाईन आपल्याला ते पूर्ण त्यांचा डाटा संकलित करतोय दिव्यांगांचा आपण.
आपल्याकडून गाळे कुठल्या दिव्यांगांना वितरित करण्यात आले का? जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्या गाळ्यामध्ये 5% राखीव गाळे जो आहे, हा एकूण आपल्याकडून दिव्यांगांना गाळा वितरित करण्यात आला आहे का?
बांधकाम विभागांना माहिती.
हे तुम्ही वेगळे दिले असेल त्यांना व्यवसायासाठी, इथे गाडा नाही. नवीन मागच्या 1.5 वर्षात काही.
हा निधी कशा प्रकारे खर्च करणार आहे?
HOD Satyendra सांगा.
शासन निर्णय 25 जून 2018चा जो आहे, त्याच्यानुसार दिव्यांगांना सामूहिक लाभासाठी आपण 50% खर्च करतो आणि वैयक्तिक लाभासाठी 50% खर्च करतो. त्यामध्ये जे दिव्यांग व्यक्ती आहेत, त्या दिव्यांग व्यक्तींना त्यांची उपजीविका किंवा जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना त्यांचं उदरनिर्वाह करता यावं यासाठी झडपीच्या माध्यमातून प्रति दिव्यांगांना आपण 15,000 प्रमाण देतो. 2025-26मध्ये आपण 777 एवढे दिव्यांगाची निवड केली आहे आणि त्यांना ते लाभ आपण दिलेला आहे.
थोडासा तुमचं दिव्यांग स्मार्ट ॲप आणि जे वेबसाईट आहे त्याबद्दलही सांगा.
Yes. आणि यावर्षी आपण दिव्यांगासाठी एक वेबसाईट तयार करतोय. या वेबसाईटच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जे दिव्यांग आहेत, मुळामध्ये या संपूर्ण दिव्यांगाची नोंद आपल्याकडे पूर्णपणे अद्ययावत नाही आहे. जवळपास आपल्याकडे 1310 ग्रामपंचायती आहे आणि या 1310 ग्रामपंचायतीमध्ये एकूण दिव्यांग किती आणि त्यांना त्यांची काय नीड आहे, त्यांना त्यांची काय आवश्यकता आहे, त्या पद्धतीने आपल्याला योजना करण्यासाठी या वेबसाईटच्या माध्यमातून आपण करतोय. आणि यासोबतच पुणे किंवा परभणी या ठिकाणी जे दिव्यांगासाठी जे दिव्यांग भवन जे केलं आहे ते आपण DDRCच्या माध्यमातून त्याच्या अनुषंगाने आपण चालू आहे की एकाच ठिकाणी दिव्यांगांना ज्या बेसिक ज्या त्यांच्या उपचाराच्या अनुषंगाने ज्या सोयीसुविधा आहेत आणि जे वाडियासारखी जी इन्स्टिट्यूट आहे मुंबईची, जी मोफतमध्ये त्यांना ती मदत करते, तर त्या अनुषंगाने आमचा अंतिम टप्प्यात आहे, त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही काम करतोय.
2012चा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय आहे, ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगाच्या जन्म मृत्यूची नोंद हवी. आपण आता सांगताय की दिव्यांगांची नोंदच आपल्याकडे नाही, परंतु शासन निर्णय तर 2012चा आहे ग्रामविकास विभागाचा. ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगांच्या जन्म आणि मृत्यूची नोंद होणे गरजेचे होते.
नाही, नोंद आहे, त्याला डिजिटाईज करतोय.
ऑनलाईन आपल्याला ते पूर्ण त्यांचा डाटा संकलित करतोय दिव्यांगांचा आपण.
आपल्याकडून गाळे कुठल्या दिव्यांगांना वितरित करण्यात आले का? जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्या गाळ्यामध्ये 5% राखीव गाळे जो आहे, हा एकूण आपल्याकडून दिव्यांगांना गाळा वितरित करण्यात आला आहे का?
बांधकाम विभागांना नाही.
हे तुम्ही वेगळे दिलेच नाही ना व्यवसायासाठी, इथे काढा नाही. नवीन मागच्या 1.5 वर्षात काही.